होय हो, काय करताय? ऐकताय का? कधीचा आवाज देतीये? काय चाललंय तुमचं?
काय नाही. का रे?
इथं बसूच तर तेवढं पाणी आणलं तर जमणार नाही का?
लका रोजचीच कटकट आहे का तुझी?
धरा, बसूच तर तेवढं पाणी घेऊन या.
तुला नाही व्हायचं सवड.
मला काम आहे अजून, मला कामाला जायचंय परत. पाणी घेऊन या तेवढं, अजून स्वयंपाक करायचा आहे मला.
भाऊजी, मला घरी पाणीच नाही, स्वयंपाकाला घेऊ का?
गेरा वहिनी, त्यात काय विचारायसारखं आहे घ्या.
बरं झालं बाई, नाही तर म्हणलं दुसरा कोणाचा नंबर असताना पाणीच.
ते पाईप दुंबाडलेला काढ का थोडं मागं वाढावा.
येतंय पाणी. इथून पाईप फुटलाय बा, कसं पाणी गळतंय.
करावं लागेल त्याला नीट काहीतरी.
भरला बाई ह्या हांडा. भाऊजी, बघा ह्यो हांडा भरून ठेवा, मी येतेच न्यायला.
बरं आहे.
खाली जाऊ देऊ नका पाणी, येते लगेच.
नाही नाही. हा.
भरला का?
हा आलाय भरत, भरला वाटतं.
थोडं राहिलंय ना. पाणी कमी झालं तर काय हो?
नाही, ते पाईप दुंबाडल्यामुळं कमी येते त्याला.
होय,
हम्म.
तेच तरीच म्हणलं कसं काय हे पाईपच बदलावं लागेल का हो?
बदलावंच लागन.
कोण बदलायचं?
बदलतो ना संध्याकाळी मीच.
असंच पाईप धरून थांबायला लागतंय बघा,
नाही तर काय, तेवढं नीट नाटकं करूस तर काय होतंय तेव्हा.
पाणीच नाहीत नाही तर. बरं येते मी ह्यो बी ठेवून, मला अजून एक दोन हांडे लागते, ह्यो बी ठेवा बरं का भरून, येते लगेच.
हा हा हा.
तुम्हाला काय घाई नाही ना?
नाही नाही, मला काय नाही काय.
येते मग मी.
गेले बाई वाटतं, बघून येते पाणी भरलं की नाही. आता बाई हिने किती हंडे भरून आणले. आत्ताच्या आत्ता मी बघता बघता 4 हंडे भरून आणले आणि माझा नवरा किती वेळ झाला गेलेला, अजून एक बाटली भरून आणलेली नाही. जाऊन बघते त्याला थांब जरा.
भरलं काय?
हा भरलायच म्हणायचं थोडा, दुमतल्यामुळं कमी येत आहे पाणी.
थोडं राहिलं. हम्म हम्म.
हम्म.
काय ग बाई, तरीच म्हणलं या अजून आले का नाही इथं, इथं येऊन बसले तिथं. झाले का तुमचे फोन मध्ये बोट घालून?
आता काय करू मग?
काय करू म्हणजे, किती वेळ झाला तिथं वाट पाहते मी पाण्याची आणि अजून पाणी आणलेलं नाहीये तुम्ही. मला स्वयंपाक करायचा आहे घरी, मला कामाला जायचंय.
भरत्यात मग बर.
एक बॉटल सांगितली तुम्हाला तर तेवढं पण घेऊन आता आलं नाही.
अरे करशील ना मग, त्या वहिनी नेत्यात पाणी म्हणून.
करशील म्हणजे मला स्वयंपाक करायचाय तिथे, कामाला जायचंय तिथे परत. किती वेळ वाट पाहू, इथं फोन मध्ये बोट घालत बसलात.
मग काय करू, त्या पाणी नेत्यात म्हणून बसलोय मी इथं.
काय करू? पाणी नेतात म्हणजे तुम्ही इथं काय राखण बसलात का पाण्याला? कोण नेते कोण नाही? आपलं राहिलं का तसंच? आपल्याला स्वयंपाक नाही करायचा का घरी?
तुला नाही कमी पडलं म्हणजे बस ना.
कमी नाही म्हणजे मी तुम्हाला अर्धा तास झालं वाट पाहती पाण्याची. तुम्हाला माहिती ना 8 वाजता लाईट जाते ती. मी लवकर तुम्हाला कशासाठी पाठवलं पाण्याला?
अरे हाय ना, पण अजून टाइम आहे ना, अर्धा तास.
घरी स्वयंपाक करायचा आपल्याला, घरात पाणी नाहीये. त्या बाईनी 4 हंडे माझ्या समोर नेले.
नका ना बक बक करू, अजून अर्धा तास टाइम आहे ना, होईल ना त्यांचा का रात.
पाणी आता जर भरून गेलं नाही ना आपल्याला अख्खा दिवस थांबावं लागेल पाण्यासाठी. तिकडं मर मर मरती मी आणि अजून तुम्ही पाणी घेऊन येताय मला. स्वयंपाक करायचा राहिलाय माझा सगळा तिथं.
ए, अरे
ए चप्पल तोंडे, काय ग, कस काय हात लावला तुम्ही हांड्याला?
इथं
ए अरे भरून दे.
सोड.
काय आम्ही मूर्ख आहे काय थांबायला? मी अर्धा तास झालं माझ्या नवऱ्याला सांगितलेलं पाणी भरून दे, तो तुला हंडे भरून देतो इथं.
तू मूर्ख आहे. ए तू मूर्ख आहे का शहाणी आहे ते मला नको सांगू, कळलं ना? लय शहाणी आली माझा हांडा काढून लावायला.
थांब ना, एक कळशी बसन त्याच्यात, एकच कळशी बसन, भरू दे ना तेवढं.
इथं तुम्ही हे इथं फोन मध्ये बोट घाला आणि तिथं मला तसंच मरू द्या. तिथं मर मर मरती तिथं घरी मला स्वयंपाक करायचा अजून.
काय होईल आता एवढ्या एका खेपीने?
तिला सांगा आधी बा आता हे हंडे काढायला.
मी हांडे काढणार नाही. मी तुझ्याकडून घेतलं का पाईप?
तिला तुम्हीच सांगा आता. तुम्ही इथं एवढ्या वेळ बसायला मी काय मूर्ख आहे का तिथं थांबायला?
माझा नंबर आहे, मी देणार नाही.
मला नाही ऐकू येत, चल म्हणजे तुम्हाला काय ऐकू.
ऐकू दे म्हणजे इथं आपल्याला पाणी नको का घरी?
अरे अरे मग तेवढं भरून दे की एक.
स्वयंपाक बनवायचा आपल्याला घरी. तिने माझ्या समोर 4 हंडे नेलेले आहेत, तिथं सगळं अख्खं पाणी भरून झालं घरातलं आणि आपलं तसंच ठेवायचं का?
तुला असं काय पान कोंबडी पान लागलं, तेवढं भरून ना, भरूनच ना.
अगं बाई, पान कोंबडी आणि पाणी म्हणजे आपल्याला घरात पाणी नाही लागत का?
आज जर तुम्ही घरात पाणी नाही आणलं ना, तुम्हाला आज जेवण भेटणार नाही ना पाणी येणार नाही. तिच्या घरी जायचं पाणी प्यायला.
मी देईन ना, मी देईन ना पाणी.
आणि माझ्या हात काय झिजले काय?
मला काय झालं माझ्या दिराला पाणी द्यायला?
नवरा तुझा आहे का?
नवरा म्हंटलच नाही मी. तुझ्याकडे डोक्यात शेण भरलंय का नवरा
हा मग, हा मग
अरे काय काय बोलत तू?
भरायला? तुला अक्कल आहे का काय बोलती ते? शहाणी, नवरा आहे का तुझा? आली मोठी.
मेली का मी त्याच्यासाठी? मी अजून जिवंत आहे.
काय? हा मग कशाला म्हणती नवरा आहे का तुझा? मी म्हंटले का? अगं काय डोकं आहे का खोक आहे?
अरे तू जरा नीट बोल की.
आणि खुशाल सांगते नवरा आहे का नवरा.
तुम्हाला पटतंय का? नाही, तुम्हाला पटतंय का हे सगळं?
नाही तुला लय पटतं का बोलायला? तुला शहाणी
मला तर
मग आम्हाला पाणी नाही का लागत? मग इथं तुला लाज नसल्यासारखी नवऱ्याला सांगते एक हांडा भर माझा तिथं आणि हे कर.
बिनलाजासारखी बोलती ती बोलतीवर. अगो बाई, तुला तर लय लाज आहे. तू तर स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्याचा नवरा करायला निघाली आणि मला सांगती लाजावाली बाई.
ती माझं मी बघन काय म्हणायचं आणि काय नाही.
आणि मग तुझं तू बघायचं ना, मग मला मला बोलायचं नाही, कळलं ना?
आपण तू गप्प ना तोकती
शहाणी
तिचे अंडे सगळे भरून.
आला बरं कमून रक्त आटी ती. हा भरला तो हांडा. तू इतकं बडबड करूस तर गप बसले.
तुम्हाला लाज वाटते का एवढ्या वेळ इथं फोन मध्ये बोट घालून इथं थांबायला?
मी तर बिन लाजाच आहे रे. मग काय करायचं आता?
हा, आज घरी जेवायलाच येऊ नका, तिच्याच घरी जेवायला जावा.
म्हणजे आली मोठी शहाणी मला शिकवणारी.
जेवाय तुझ्या घरी जा म्हणजे माझ्या हात काय मोडले का काय?
हा मग जा ना तिच्या घरी जावा, घरी यायचं नाही अजिबात.
तुझ्या वाचून राहिले का तेव्हा भांडे
देईन बाई, मी देईन.
बाजूला सर,
वाचून?
माझा दे रे.
आता पाणी भर.
मी माझा हंडा हा भरल्याशिवाय मी पाणी देणार नाही, हात लावायचा नाही हंड्याला. तुला नीट सांगते अजून पण, समजला?
पाणी आपल्याला पाहिजे का नाही घरात? हो गं बाई बाजूला, अजून मला पाणी भरायचंय, मला इथं
ए तुला हजार वेळा सांगितलं मी, हात लावू नको माझ्या हंड्याला.
अरे पण भरून दे ना, तू भरून दे ना.
अजून बी भरू दे, भरू देच करा.
राहिले ना थोडं काय.
आपल्याला घरी पाणी पाहिजे का नाही?
ते तिकडे तुझ्या नवऱ्याला बोलायचं, माझ्या हंड्याला तू दोन वेळा हात लावला, तिसऱ्या वेळा हात लावला तुला बरोबर सरळ करीन सांगते.
मी तुझ्याशी बोलत नाही.
तुझ्याशी बोलत नाही, तू माझ्या हंड्याला हात लावती. बोलत नाही पण हंड्याला का हात लावती ग? तुझ्याशी बोलत नाही, तुझ्याशी बोलत नाही, वर तोंड करून आता काय भिंतीला बोलत होती का इकडं?
आता झालं ना अख्खं घरातलं पाणी भरून, आता दुसऱ्याला पण दे.
ए बघ, मी आता पण सांगते, मी तुझ्याकडून घेतलेलं नाही, मी माझ्या दिराकडून घेतलाय. तू तिकडं बोलणार तर काही कर, समजलं ना?
हा मग हो चालते मग आता.
मला बोलायचं नाही. चालती मी होणारच नाही माझं भरल्याशिवाय. चालती बिलती मला बोलायचंच नाही. अजून पण सांगते तुला, तिकडे बोल चल. नाटकी आली करायला चप्पल तोंडी.
तुम्ही तिला नीट सांगा, नीट बोलायला.
माझं
एक
तुला नीट बोलते.
गिन्यान गेलं.
तर इथं येऊन तुम्ही फोन मध्ये बोट घालत बसला, दुसऱ्याला पाणी नाही पाणी नाही. इथं काय आपण इथं नोकर आहेत काय त्यांचे? अजिबात घरी पाणी भेटणार नाही.
अगं तुला घरातलं काम व्हायना, तू कधी नोकराचं काम करायची? आली मोठी नोकरी व्हायला. शहाणी, नाजूक सुरतीची, नार गमतीची.
झालं का तुझं आरडून? आव
घरी अजिबात येऊ नका, पाणी भेटणार.
नाही नाही नाही, झालं का तुझं आरडून? अरे इतकं रक्त आटूस तर गप बसले असते तर असे बी भरले आणि तसे बी भरले ना हांड.
हा तुम्हाला चांगलं वाटत होतं, ती मला शिवाय देत होती. ती लय मोठी मोठी करीत होता, पाहिले ना मोठीचे गुण.
काय केलं आता?
हा इथं फोन मध्ये काय बोट घालत होता? काय असतं त्या फोन मध्ये सारखं? तासभर झालेलं सांगितलेलं पाणी घेऊन या, पाणी घेऊन या, इथं फोन मध्ये बोट घाल, अजून पण फोन मध्येच बोट घाला. एक दिवशी आता हातात जर भेटला ना असा भिंतीवर टाकेल ना.
अरे किती वाजले आता बघू का नको? हम्म.
काय असतं फोन मध्ये?
तुझ्या बापान नाही होय घेऊन दिला मला भिंती बांधायला.
हा बापाव जाऊ नका. एक तर एक काम सांगितलं ते पण धड करता आलं नाही, दुसऱ्यांचे पाणी भरीत बसलं.
बापा जाणार.
हा, मारून तर दाखव बरं.
टाकून देतोय पायात घोटाळ्यान ते.
हा. दिला आई बापाने बी माझ्या नशिबाला असला. नीट काम धड करता येईना, काय हे करता येईना. एक काम सांगितलं तर काय नाही.
अहो, मला येत नाही ना, तुझं तू करीत जा ना.
हा, मीच करते सगळं, तुम्ही काय नका करू. अख्खं पाणी संपलं आता. इथं आपलाच माणूस शहाणा नाही, दुसऱ्याला बोलून तरी काय करायचंय.
बघ आता तुझं तोंड गप्प बसन का?
हा.
काय बोलून करायचंय?
घरी येऊ नका अजिबात.
जाऊ का तिकडे देवळात बसाया?
इथं माझंच नशीब फुटकं, ह्या माणसाला काम सांगितलं. इथं एक काम धड होत नाही. इथं आता पाणी नाही, काही नाही, इथं स्वयंपाक कसा करायचंय काय माहिती. एवढ्या पाण्यात काय स्वयंपाक करायचंय काय माहिती. काय नशिबाला दिला आहे बापाने माझ्या काय माहिती. हो नवरा एक दिसायला थाय टाकला आणि उगाच शायनिंग मार. आता म्हणणार आहे त्याला तिच्याकडेच जास.